नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात जनावरांसाठी चाऱ्याची टंचाई निर्माण होतेच, त्यामुळे सध्या जो चारा उपलब्ध आहे त्याचं व्यवस्थित नियोजन करून चाऱ्याचा वापर करावा. त्यासाठी चारा कुट्टी करून जनावरांच्या शारीरिक गरजेनुसार द्यावा. विनाकारण जास्तीचा चारा जनावरांना देऊ नये. गोठ्यातील जनावरांची त्यांच्या अवस्थेनुसार वर्गवारी करून त्यांना चाऱ्याची किती गरज आहे त्या प्रमाणातच चारा द्यावा. चारा जमिनीवर न टाकता गव्हाणीत द्यावा, जेणेकरून चारा तुडवून खराब होणार नाही. चारा टाकलेल्या गव्हाणीत मोठी जनावरं किंवा लहान वासरे जाऊन चारा खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. कडब्याची पेंड सोडून जशीच्या तशी जनावरांना खाण्यास न देता कुटटी करून द्यावी. एकाच वेळी जास्त चारा न टाकता विभागून द्यावा, जेणेकरून चाऱ्याचा जास्त अपव्यय होणार नाही. वाळलेल्या चाऱ्याचे खाण्याचे प्रमाण वाढवण्यासाठी गूळ आणि मीठ 1% या प्रमाणात फवारून रात्रभर झाकून ठेवून सकाळी जनावरांच्या आहारात वापर करावा. त्यामुळे चारा न खाता वाया जाणार नाही. वाळलेल्या चाऱ्याचे पचन वाढवण्यासाठी प्रोबायोटिक्सचा जनावरांच्या आहारात वापर करावा. उपलब्ध चाऱ्याच्या ठिकाणी जनावरे चरायला न सोडता तसा चारा कापून ठेवावा. त्यानंतर जनावरांच्या गरजेनुसार आहारात त्याचा वापर करावा. यामुळे जनावरांनी तुडून चारा खराब होणार नाही, तसंच चाऱ्याची चांगली वाढ देखील होईल. सोयाबीन, तूरगुळी, भुसकट, दुय्यम पदार्थांचा साठा करून ठेवावा. झाडपाल्याची साठवणूक करावी. एखाद्या शेतकऱ्याकडे जास्तीचा चारा असेल तर विकत घेऊन त्याचा मुरघास बनवावा. जास्तीचे धान्य असेल तर धान्य विक्री न करता पशुखाद्य बनवण्यासाठी साठा करावा. साठवलेल्या धान्यास उंदीर व किडे लागणार नाहीत याची काळजी घ्यावी. सध्या जे घटक स्वस्त मिळत आहेत ते विकत घेऊन साठा करावा. वाळलेला चारा, गुळी किंवा भुसकटाचा कोरड्या ठिकाणी साठा करावा. बाजारपेठेतील शिल्लक भाजीपाला जमा करून मुरघासामध्ये त्याचा वापर करता येणे शक्य आहे. तसंच दररोजच्या आहारातही वापर करणं शक्य आहे. कमी पाण्यावर येणारी पिके घ्यावीत. उपलब्ध पाण्याचा शेतीसाठी, चारा उत्पादनासाठी काटकसरीने वापर करावा. चारा टंचाई जर टाळायची असेल तर हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञानाचा वापर करून चारा उत्पादन घ्यावं. ज्या भागात फळ प्रक्रिया उद्योग आहेत अशा भागामध्ये प्रक्रिया करून राहिलेला फळाचा साठा वाळवून भुकटी करून पशु आहारात काही प्रमाणात वापर करावा. पशुखाद्य, तुराट्या, पऱ्हाट्या दळून एकत्रित मिश्रण करून संपूर्ण खाद्य बनवता येणं शक्य आहे. त्यासाठी पशुतज्ञांची मदत घ्यावी. मक्याचे बोरकुंड, शेंगांची टरफले, चिंचबिया, केळीची पाने यांचा योग्य प्रमाणात पशु आहारात वापर करता येतो. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर चारा टंचाईतही जनावरांची चाऱ्याची गरज भागवता येते.